नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पहिला हात जोडून नम्र विनंती की आतापर्यंत आपण मला चांगली साथ देत आलात, ज्या पद्धतीनं आपण आजपर्यंत आपलं पाठबळ माझ्या पाठीशी ठेवलं आणि आपल्या या ज्ञानराधाच्या विषयाला ज्या पद्धतीने एक चांगली उभारी मिळाली त्या पद्धतीनं माझेही बाकीचे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ आपल्यासमोर नेहमी मी मांडतो समाजातील विविध विषयाशी. पण नेमकी गोची काय होते की तुम्ही फक्त ज्ञानराधाच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब केलेलं आहे, पण बेल आयकनचं जे बटन आहे त्याला ऑल केलेलं नाही आहे. त्यामुळं फक्त नेमके तुम्हाला ज्ञानराधाचे व्हिडिओ माझे तुमच्यासमोर येतात, बाकीचे व्हिडिओ येत नाही. त्यामुळं सर्व माझ्या बंधूंना मी हात जोडून विनंती करतो की कृपया बेल आयकॉनवर एकदा बटन दाबून ते ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि माझं जे मला जे बोलायचं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचल्यामुळं माझं तुमची काय प्रतिक्रिया आहे, तुमची काय मतं आहेत, तुमचा त्याबद्दलचा काय अनुभव आहे तो मला अनुभवायलाही मिळेल आणि मला सांगताना पुढच्या भागात पुढच्या परिस्थितीमध्ये मला सांगायला निश्चित आवडेल. येऊ मूळ विषयाकडे येऊया. ज्या पद्धतीने ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा विषय आला की मला खाली कमेंटमध्ये लिहून येतं, गेले पैसे, इतके दिवस आम्ही मरमर करतोय, आम्हाला पैसे मिळायला पत्ता नाहीये, हताश झालोय सर, बर्बाद झालोय. काही महोदय नमस्कार करून विषयाचं गांभीर्य दाखवतात. पण सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असतील ना मित्रांनो, बंधूंनो, तर वास्तविक विषयाशी म्हणजे कसं आहे की जोपर्यंत त्या ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत त्याच गोष्टी आपण करू शकतो. माझा विषय आहे की तुमच्या आणि प्रशासनामधला जो दुवा आहे तो आवाज आहे. तुमचा आवाज प्रशासनाच्या कानापर्यंत घालायचा, त्यांना पावलं उचलायला प्रवृत्त करायचं. एखादा विषय जर सुटत असेल तर त्या विषयाला चिन्हित करून किंवा हायलाईट करून त्या प्रशासनासमोर मांडायचा आणि या माध्यमातून ही जी काय घेवाणदेवाण तुमच्या माझ्या माध्यमातून होते हे नेमकं या प्रशासनाला काम करायला भाग पाडते. त्यामुळं हा विषय जोपर्यंत मार्गी लागत नाही, तुमचा एक नाही छदान मिळत नाही, तोपर्यंत हा विषय माझा काही बंद होणार नाही. आणि नेमकं आता ज्ञानराधाच्या जी काही प्रक्रिया सुरू आहे, जे काही विषय या व्यावसायिकांच्या माध्यमातून सुरू आहे, तर त्यातून तर एवढं नक्की कळालंय की आज त्यांचं 150 कोटी रुपयाचं कर्ज वाटप बाजारपेठेत चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. 150 कोटी, एकूण 2900 कोटीचा सगळा व्यवहार आहे. मग राहिलेले 2700 कोटी गेले कुठं?
अर्चना कुटेंनी स्वतःच्या चैनीमध्ये घातले किंवा तिरुमलासारख्या प्रोजेक्टला उभारण्यासाठी त्यांनी पैसे लावले का? या ज्या पद्धतीचं त्यांचं कर्जसत्र आहे की धडाधड मोठ्या मोठ्या बँकेकडून त्यांनी कोट्यावधीचं कर्ज घेतलं, त्या कर्जासाठी त्यांनी जमीन जुमला खरेदी करण्यामध्ये घातलंय. आता हा सगळ्यात मोठा तपासाचा विषय आहे. खऱ्या अर्थानं सांगतो मित्रांनो की जोपर्यंत सहकारातली एक म्हण आहे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, म्हणजे एकमेकाला सहाय्य करून जे काही आपल्याला चांगलं बांधता येतं त्यासाठी तो चांगला रस्ता धरण्यासाठी सहकाराचा विषय हा प्रतिबिंबित केलेला आहे. पंजाबराव देशमुखांनी जे महाराष्ट्राची प्रगती बघितली होती ते या सहकाराच्या माध्यमातून बघितली होती. ज्या पद्धतीचा औंधचा राजा हे नावाचं एक नाव म्हणजे बहुचर्चित कथा आहे. या औंधाच्या राजांनी ज्या पद्धतीनं त्या काळामध्ये ही लोकशाही पद्धत आणि सेवा सहकारी सोसायट्या या निर्माण करून शेतकऱ्यांचा मूळ प्रश्न हा मार्गी लावला होता. त्या पद्धतीने ही सहकार चळवळ महाराष्ट्रात फोफावली आणि पंजाबराव देशमुखांनी ह्याची मुहूर्तमेढ महाराष्ट्रात पूर्णपणे विकासासाठी रवली. ज्या पद्धतीनं सहकार वाढत गेला त्या पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्राचा आणि त्यांच्या जवळपासच्या मध्य महाराष्ट्राचा विकास हा झपाट्याने झाला. जर आज सहकाराची जर भूमिका घेतली तर केवळ पतसंस्था, बँका किंवा दूध डेऱ्या नाही आहेत, तर ह्याचा एवढा मोठा व्याप आहे की या व्यापामध्ये सर्व विश्व आपल्या हातात येऊ शकतं. ज्या पद्धतीने धीरूभाई अंबानींनी करलो दुनिया मुठ्ठी में हे वाक्य वापरून रिलायन्सचं सगळं जाळं सगळ्या विश्वात फिरविलं, त्या पद्धतीने हा सहकार विषय. आणि या सहकाराच्या माध्यमातून छोट्या छोट्या लोकांची जी पत तयार करून सर्वसामान्याला विकासाचे पंख देण्यासाठी पंजाबराव देशमुखांनी केलेला हा प्रयत्न. पण नेमका प्रयत्न त्यांच्यानंतर असा खांद्यावर ध्वजा घेऊन चालणारा माणूस तयार न होणं किंवा आमचं दुर्भाग्य की जी काही एक सहकाराची चळवळ आहे ती सहकाराची चळवळ राज्यकर्त्यांनी आपल्या मतलबासाठी वापरली आणि त्याच्यातून निघालेले हे बाडगुळं म्हणजेच मल्टीस्टेट. सगळ्याच मल्टीस्टेटला म्हणता येणार नाही, खूप काही चांगल्या मल्टीस्टेट सुद्धा या बाजारपेठेत काम करतायत. पण कुटेंसारखे गनिमी कावा करणारे, आत पाठीत खंजीर खूप असणाऱ्या ज्या मल्टीस्टेट आहेत ना, ते आजही समाजाला धोकादायक आहेत.
ज्या पद्धतीने कुटेंनी आपला फापट पसारा वाढवण्याचा प्रयत्न केला, ज्या पद्धतीने कुटेंनी आपले मनोरंजक स्वप्न या मल्टीस्टेटच्या ठेवीदारांच्या पैशातून फुलवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यातच हा सगळा सावळा गोंधळ झाला आणि 2900 कोटी रुपयाचं भाग भांडवल जे कुटेंनी जमा केलं होतं त्यातलं 150 कोटी तर कर्जरूपी काही प्रॉपर्टी मॉर्गेज आहेत, काही गोल्ड लोन आहेत, काही वाहन कर्ज आहेत, या पद्धतीनं बाजारपेठेत त्यांनी वितरित केलं. पण बाकीचे 2750 कोटींचं काय? आज कुटेंनी ज्या पद्धतीचा फापट पसारा पसरला आहे, ज्या पद्धतीने तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज नावाची कंपन्या त्यांनी तयार केल्या आहेत किंवा कॉर्पोरेट ऑफिस दिल्लीला असो, मुंबईला असो किंवा आणखीन कुठं त्यांनी काही घेऊन ठेवले असतील, त्या कॉर्पोरेट ऑफिससाठी जो भाग भांडवल लागतं ते तुमच्या आमच्याच पैशाचं आहे. ज्या पद्धतीनं बबन शिंदेच्या मा जिजाऊ पत मल्टीस्टेटची जागा जी बबन शिंदेच्या नावाने होती ती पिरामलच्या ट्रिब्युनलनं कवडीच्या मोला भावात विकली. जी भाव बाजार मूल्य जर त्याचे बघितले तर बाजार मूल्य हे जास्त आहे, पण त्याची किंमत ही कवडी मोल करून विकली, शासकीय दरात विकली. शासकीय दरात विकली म्हणण्यापेक्षा की त्या गोष्टीमध्ये पजेशन हे ज्या पद्धतीचं जर ठेवीदारांचा ह्याच्यात हिस्सा राहिला असता तर कदाचित ठेवीदारांचा काही ना काहीतरी भाग ह्याच्यातून मोकळा झाला असता. पण या गोष्टीची कल्पना न देता ज्या पद्धतीचा विक्री व्यवहार झाला त्या पद्धतीचा विक्री व्यवहार हा कुठ्यांच्या संदर्भात होऊ नये याची आपल्याला थोडीशी जाणीव ठेवावी लागेल, आपल्याला त्याचा भान ठेवावा लागेल. कारण की या सगळ्या कुट्यांच्या ज्या प्रॉपर्ट्या आहेत त्या प्रॉपर्ट्यामधला इंच न इंच हा ठेवीदारांचा आहे. आपलं म्हणता येणार नाही कारण की त्याच्यातला विभाग नाही आहे, पण तुमचा आहे. कारण की तुमच्या ठेवलेल्या रकमेंवर यांनी हा सगळा जो डोलारा जो पसरवला आहे ना, मोरासारखा मोरपीस पसरलेत ना, हे तुमच्याच जीवावर आहेत. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचे खरे हक्क आणि खरे मालक तुम्ही आहात. त्यामुळं औपचारिक महोदयांकडे जात असताना किंवा औपचारिक महोदयांना विचारत असताना या गोष्टीचा आपण पुरेपूर आपली भान ठेवावं की या संदर्भातून ज्या काही प्रक्रिया होणार आहेत त्या आपल्यासाठी आपल्या माध्यमातून होणार आहेत आणि आपण याचे मूळ मालक आहोत. संस्था म्हणजे काय असते? संस्था म्हणजे फक्त एक चालवण्यासाठी दिलेली आपण अथॉरिटी असते. जे संस्थाचे संचालक असतात त्यांना आपण आपल्या पद्धतीने निवडून देतो. खऱ्या अर्थाने तोही एक लोकशाहीचा भाग आहे. पण जो विषय आपल्याकडं सहकारात चालतो, फक्त नावाच्या कागदपत्री निवडणुका घेतल्या जातात, संचालक ठरवले जातात, चेअरमन ठरवले जातात आणि अधिकार दिले जातात. पण या अधिकाराच्या खऱ्या अर्थाने अधिकाराची मूळ जर बीजे हुडकून काढली तर आपण भाग ठेवीदारांना आपण म्हणजे मूळ भाग म्हणजे त्याला गुंतवणूकदार आहोत, आपण शेअर्सधारक आहोत. मग जेव्हा भागधारक असताना सगळ्या गोष्टीचे अधिकार आपल्या हातात असताना आपण असंघटित असल्यामुळं, आपण विखुरलेले असल्यामुळं यांचा सगळं कारभार चालतो. त्यामुळं आजही त्या 2700 कोटीचं झालं काय हाच एक मोठा प्रश्न आहे. आज त्या व्यावसायिकांना हुडक नाही, कारण की ज्या पद्धतीचे सॉफ्टवेअरचे डाटे त्यांच्याकडे मिळाले ते पूर्ण नाही आहेत. ते पूर्णत्वाला आणण्यासाठी त्यांना विविध कवायती करायच्या, त्यामध्ये उतरायचं आहे आणि जोपर्यंत या गोष्टी पूर्णत्वाला येत नाहीत तोपर्यंत आपण या गोष्टीची चौकशा आणि या गोष्टीचे धागेदोरे कशा पद्धतीने चालले याच्यावर त्या चातकासारखं लक्ष ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. बघूया काय होतंय त्या पुढच्या भागात. नमस्कार.